जखमी युवकाचा मृत्यू, निमसे धोत्रे कुटुंब वाद, नांदूर नाका परिसरात पोलीस बंदोबस्त. आडगाव पोलीस ठाणे हद्दीत पोळ्याच्या सणाच्या दिवशी नांदूर नाका परिसरात उसळलेल्या निमसे धोत्रे कुटुंबातील वादामध्ये जमावाच्या जीवघेण्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या राहुल धोत्रे या तरुणाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण शहरात खळबळ उडाली असून क्षुल्लक वादातून एका तरुणाचा बळी गेल्याने परिसरात संतापाची लाट उसळली आहे. पोळ्याच्या दिवशी निमसे कुटुंबातील एका तरुणाला धोत्रे कुटुंबियांनी मारहाण केल्याने वादाची ठिणगी पडली होती. याचा वचपा काढण्यासाठी संतप्त निमसे कुटुंबीय आणि त्यांच्या समर्थकांनी मोठा जमाव जमवून धोत्रे कुटुंबियांवर हल्ला चढवला. काठ्या, दगड आणि धारदार शस्त्रांनी सुसज्ज असलेल्या या जमावाने धोत्रे कुटुंबियांना बेदम मारहाण केली. हल्ल्यात राहुल संजय धोत्रे याच्या डोक्याला आणि शरीरावर गंभीर जखमा झाल्याने त्याला उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र जखमा गंभीर असल्याने उपचार सुरू असताना त्याची प्राणज्योत मावळली. राहुलच्या मृत्यूची बातमी वाऱ्यासारखी पसरताच धोत्रे कुटुंबियांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. राहुलच्या मृत्यूने नांदूर नाका परिसरातील वातावरण अधिकच चिघळलं आहे. परिसरात प्रचंड तणाव असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दलाचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. या प्रकरणी आता खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
पोलीस स्टेशनमध्ये 3-4 दिवसापूर्वी एक 307चा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये हे आरोपी आहेत. तर सदर ह्याच्यातला जो जखमी आहे त्याची आज या ठिकाणी डेथ झाल्याचं डॉक्टरांनी डिक्लेअर केलेलं आहे. तर त्या गुन्ह्याला सेक्शन वाढ करण्यात आलेली आहे. जुनं 302 कलम आणि नवीन 103 सेक्शननुसार गुन्ह्यामध्ये कलम वाढ केलेली आहे. आरोपींना आजपर्यंत अँटिसिपेटरी बेलच्या अनुषंगाने कोर्टाकडून रिलीफ देण्यात आलेलं होतं, परंतु आता त्या बाबतीमध्ये कोर्ट लवकरच निर्णय देईल. तपासाकामी आमची 4 टीम रवाना झालेल्या आहेत. त्यातले अगोदर 7 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि जे मेन मेन आरोपी आहेत त्या सर्वांना अटक करण्यासाठी टीम रवाना आहे.
यांचं जे म्हणणं आहे की जे मुख्य ज्याच्यात म्हणजे ज्या जमाव जो आला होता मारायला त्यातल्या पण काही जणांना ताब्यात घेण्यात आलेलं नाही, ह्याबाबत काय?
नाही, त्या बाबतीतला तपास चालू आहे.
आणि
CCTV फुटेजची तपासणी करून सर्वांना याच्यामध्ये आरोपी करण्यात येईल.
ते जे उद्धव निमसे आहेत त्यांना कधी अटक करण्यात येईल, काय नेमके ते?
त्याच्या बाबतीमध्ये टीम रवाना झालेल्या आहेत. आमच्या टीम ह्या 3 दिवसापासून त्यांच्या मागावरती आहेत. लवकरच त्यांना अटक करण्यात येईल.
ओके.
घटनेच्या बाबतीत
मी आकाश धोत्रे. आज माझ्या भावावर राहुल धोत्रेवर एवढा मोठा प्राणघातक हल्ला झाला. 8 दिवसापासून पोलीस प्रशासन अजून बी काही कारवाई करत नाही. मेन उद्धव बाबुराव निमसे नगरसेवक तो अजून पण फरार आहे, कोणीही कारवाई करत नाही, तो मोकाट फिरतोय. आम्ही त्याच्या दहशतीखाली जगू राहिलो, अजूनपर्यंत त्याला अटक केली नाही. आज माझा लहाना भाऊ मयत झालेला आहे. आज सकाळपासून आम्ही इथं सिव्हिल हॉस्पिटलच्या इथं बसलोय तरी काही कारवाई होत नाही आहे.
तरी माझी एवढीच विनंती आहे का उद्धव निमसे यांना अटक लवकर करावं व मला न्याय मिळावं. ज्या ज्या मी फिर्यादीत नावं दिलेले अजूनपर्यंत ते पण कुणी अटक झालेले नाही. एवढीच आहे का सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन माझ्या त्याला अटक करण्यासाठी सगळ्यांनी यावं. जोपर्यंत उद्धव निमसेला अटक करणार नाही आम्ही तोपर्यंत बॉडी घेणार नाही, आम्ही इथंच बसू.
हा आमचा निर्णय आहे.
हा आमचा ठाम निर्णय आहे पूर्ण धोत्रे कुटुंबीय व सगळं वाडर समाजाकडून.
पोलीस प्रशासनाचं काय?
ते बोलतो मी पोलीस प्रशासन इकडे. गेल्या काही दिवसांपासून आपण बघतो आहोत की महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था फार म्हणजे लयास गेलेली आहे. या राज्याला खऱ्या अर्थाने गृहमंत्री आहे की नाही याच्यावरच एक मोठं प्रश्नचिन्ह तयार झालेलं आहे. ज्याप्रमाणे बीडमध्ये मस्साजोगचं प्रकरण घडलं आहे, संदीप देशपांडे देशमुखांचं जे प्रकरण घडलेलं आहे तसंच प्रकरण आज नाशिकमध्ये घडतं आहे. आणि केवळ आणि केवळ आपण जर बघत असेल तर एका विशिष्ट समाजाच्या नेत्याने म्हणा किंवा एखाद्या म्हणजे कुठलाही समाज अतिरेकी किंवा गुन्हेगार नसतो, परंतु ह्या काही लोकांनी वर्चस्वादाच्या लढाईसाठी एखाद्याचा जीव घेतलेला आहे, निर्घृणपणे एकाची हत्या केलेली आहे. याचे व्हिडिओ गेल्या अनेक दिवसांपासून व्हायरल होत आहेत. अनेक प्रमाणे आपण जर बघितलं असेल तर मीडियावर पण याचे इंस्टाग्रामला व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. असं असताना काही याच्यामध्ये जे इन्स्टिगेट करणारे जे काही आता यांनी आरोपींचं नाव घेतलं, हे आरोपी अद्याप निष्पन्न झालेले नाही. आम्ही पोलीस प्रशासनाकडे यांनी विविध प्रकारच्या पक्षाने त्यांनी मोर्चे काढले, आंदोलनं केली, तरी देखील हे ढिम्मा प्रशासन कुठल्याही प्रकारे पुढं हललेलं नाही. आमची मागणी एकच आहे की आज जर बघितलं असेल आपण तर आज गेल्या अनेक तासापासून हा मृतदेह आज इथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पडलेला आहे. जर हे आरोपी जर लवकर निष्पन्न झाले नाही, यांना अटक झाली नाही, यांना फरार करण्यामागे ह्या पोलिसांचा खूप मोठा हात असल्याचं काही जण दबक्या आवाजात बोलत आहेत. कारण आपण जर बघितलं असेल तर ज्या याचे आयो होते त्या आयोने केवळ आणि केवळ से उशिरा दिला किंवा अशा काही घटना घडल्या या कारणामुळं समोरच्यांना इंटेरियम मिळाला आणि एकालाच इंटेरियम मिळाला, परंतु बाकीचे जे आरोपी होते ते त्यातनं यांच्या गैरफायदा घेऊन फरार झालेले आहेत. आणि याला नक्कीच हे पोलीस प्रशासन याला दोषी आहेत, जबाबदार आहेत. आमची मागणी हीच आहे की लवकरात लवकर कोणी याचा मागे जो आका असेल त्या आकाला लवकरात लवकर शोधून काढावा आणि नाशिकच्या या आकावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी आणि लोकांनी पुढे यावं. आज जे I witnesses आहे यांचा जबाब 164 खाली घेण्यात यावे, जे पोलीस प्रशासकीय अधिकारी असतील यांची चौकशी करण्यात यावी, त्याच पद्धतीने आयोची बदली करण्यात येऊन इथं आम्हाला दुसरा आयो नेमण्यात यावा, या आयोवर कठोर कारवाई करण्यात यावी, जे I witnesses आहे यांना संरक्षण मिळावं अशी आमची भूमिका राहिलेली आहे. आणि आमची मागणी हीच असणार आहे की लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी, अन्यथा हा मॉब इथून उठणार नाही असं आता त्याच्या विक्टीम आहे त्याच्या भावानेच आपल्याला इथं इशारा दिलेला आहे.
ओके.